माझ्या इथं गौराई दिवाळीला का बसल्या आणि माझं दिवाळीचं पूजन आणि याच्या मागचं कारण काय ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ आहे दिवाळीच्या दिवशीचा, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, माझी पूजा बघा आणि व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. सगळ्यात पहिले एक व्हिडिओला लाईक करू द्या आणि कमेंट करू द्या. जसं की तुम्हाला माहिती आहे, आधीच मला नवऱ्याचं टेन्शन होते कारण त्याचा फोन वगैरे लागत नव्हता आणि सासऱ्यांना खूप काळजी होत होती. तर तसं तर मला या घरात आल्यानंतर मागचं जे काही आहे तेव्हा आठवत असतं, परंतु मागच्या वर्षी ना माझ्या सासूबाई एक्सपायर झालेल्या होत्या, त्याच्यामुळे जोपर्यंत वर्षश्राद्ध होत नाही तोपर्यंत आपल्या इथं गौराई वगैरे करता येत नसतात आणि लक्ष्मीपूजनसुद्धा करता येत नसते. त्याच्यामुळेच मी काही लक्ष्मीपूजन केलेलं नाही आहे, हे मी आधीच सांगते. तर हे आहे माझं वरचं घर आणि इथं काही सामान मी ठेवून गेलेली होती कारण मला गौराईचं आगमन इथंच करायचं होतं. तर सासूबाईंना एक वर्ष पुढच्या महिन्यात होणार आहे, म्हणजे त्यांचं वर्षश्राद्ध होणार आहे, तर त्याच्यानंतरच आम्हाला लक्ष्मीपूजन वगैरे हे सर्व काही चालणार आहे. तर मग मी एका ब्राह्मणाकडे गेली होती, तर त्यांनी मला सांगितलं होतं जशी एखादी मुलगी आपल्या माहेरी येण्याची वाट पाहत असते तसं गौराईसुद्धा वाट बघत असतात. त्याच्यामुळे तुम्ही दिवाळीच्या दिवशी शुभमुहूर्तावर त्यांचे मुख बाहेर काढा, मुखपूजन करा आणि त्यांना नैवेद्य अर्पण करा, आरती करा, ओटी भरा आणि त्यांना त्यांच्या जागी स्थापित करून द्या. त्याच्यामुळेच मी अकोटला आली होती आणि आज मी जे काही आहे डेकोरेशन ते थोडंसं सजवलं, फुलांची रांगोळी काढली. तर चला फ्रेंड्स, आम्ही तिकडलं आवरून घेतलेलं आहे. आता आम्हाला ज्याच्यामध्ये माझ्या गौराई आहेत ते काढायचं आहे आणि ते काढल्यानंतर मग आम्ही साडी म्हणजे मी साडी वेअर करते, स्वरा ड्रेस वेअर करणार आणि नंतर मग आम्ही त्यांचं मुखपूजन करणार आहे. ओके, तर चला आता आपण सगळ्यात अगोदर गौराईला काढूया. आणि ही सविस्तर माहिती देण्याचं कारण म्हणजे मला कॉमेंट्स होत्या जेव्हा मी गौराईचा व्हिडिओ टाकला तेव्हा की हा व्हिडिओ तुम्ही लेट पोस्ट केला का, की तुमच्या गौराईच आता आल्या, असे भरपूर जणांच्या कॉमेंट्स होत्या. तर लेट पोस्ट नाही झाला, आम्ही दिवाळीच्या दिवशीच गौराईचं मुखपूजन केलेलं आहे आणि त्याचाच हा व्हिडिओ आहे. तर पूजा मांडणी म्हणजे डेकोरेशन वगैरे आहे ते सर्व करून घेतलेलं होतं, स्वयंपाक नैवेद्य सर्व काही तयार होतं. आणि हे जो खालचा संदूक आहे त्याच्यात गौराईची ज्वेलरी आणि बाकीचं सा साहित्य आहे. इकडे वरची जे संदूक आहे त्याच्यामध्ये मध्ये ना गौराईचे मुख होते. हे काढताना एवढे म्हणजे भारी वाटत होतं, थोडंसं भिंती भीती पण वाटत होतं की व्यवस्थित आपण तो संदूक ते मुख मातेच्या बरोबर काढणार आहे की नाही. आणि कसं तरी घाबरत घाबरत मी एका हाताने ते घेतलेलं आहे, स्वरालासुद्धा माझ्यासोबत उभं केलेलं आहे. आणि मी सगळ्यात अगोदर तो संदूक आहे ना तो डोक्यावर ठेवला, नंतर स्वराला दिला आणि कसं तरी घाबरत घाबरत गौराईचं नाव घेत आम्ही तो खाली काढलेला आहे. तर आता एक वेळा सासूबाईंचं वर्ष श्राद्ध झालं की पुढच्या वर्षी पाचवं वर्ष खूप थाटामाटात मी साजरं करणार आहे. आणि तुम्हाला तर माहीत आहे गौराईच्या सणाला मी किती हॅप्पी असते आणि मला ते किती आवडतं. गाडी हे खालीच येत नव्हतं आणि आम्हाला भरपूर असा प्रश्न होता, कारण गौराईचे ते मुखं आहेत ना हे खूप भारी असतात आणि त्याच्यामुळे आम्ही घाबरत होतो की हातातून पडायला नको किंवा काही वाईट घटना व्हायला नको, म्हणून आम्हाला थोडीशी भीती लागत होती. परंतु कसं तरी ते करत फायनली आम्ही डोक्यावर ते ठेवलं आणि कसं तरी करत तुम्ही बघू शकता दोघीने घाबरत घाबरत ते घेतलं आणि असं वाटत होतं हातातून सुटणार की काय, पण गौराईला यायचंच होतं, त्याच्यामुळे असं काहीही झालं नाही आणि खूप छान पद्धतीने आम्ही ते खाली घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशा पद्धतीने आम्ही ते खाली ठेवलेलं आहे. तर आज मी दिवाळीचं पूजनसुद्धा केलं नव्हतं. दिवाळीची जी मांडणी जी जी पूजा आहे ना ती आई करत होती आणि वर आम्ही गौराईचं आगमन करत होतो. परंतु हे करत असताना आम्ही पुण्याचं घर भरपूर असं मिस करत होतो, कारण माझं बा सामान म्हणा, माझा देवघर म्हणा, माझे स्वामी म्हणा, जे काही आहे ना ते तिथं आहे. त्याच्यामुळे त्या घरालासुद्धा मी भरपूर असं मिस करत होती. नंतर स्वराने सगळ्यात अगोदर सामान बघितलं की व्यवस्थित आहे की नाही. नंतर मी तिला सांगितलं की आपण हा संदूक जिथं आपल्याला पूजा करायची आहे ना तिथंच घेऊन जाऊया. या ही माझी किचन आहे आणि इथं मी गौराईचं सर्व साहित्य, सामान, डेकोरेशनचं जे काही सामान आहे ना ते ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आम्ही ते खाली घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि गौराई जशा आहेत तशाच होत्या आणि ते बघून आम्हाला खूप म्हणजे खूप छान वाटलं की शेवटी माझ्या गौराई म्हणा, माझ्या मुली म्हणा माहेरी आलेल्या आहेत. नंतर त्या दोन्ही आम्ही घेऊन फायनली बाहेर गेलेलो आहोत, जिथं आम्हाला त्यांची स्थापना वगैरे करायची आहे. तर स्वराच्या हेल्पमुळे हे सर्व काही शक्य झालं आणि आमचा पसारा बघू शकता सर्व गॅस ओट्यावरच ठेवलेला आहे. त्याच्यानंतर मी मस्तपैकी हे आरीवर्कचं ब्लाऊज वेअर केलेलं आहे आणि म्हणजे मी कपडे जास्त सोबत आणलेच नव्हते, पसारा मी जास्त सोबत आणलेला नव्हता. तर ही साडी माझ्या एका मैत्रिणीनं मला आहिरात दिलेली होती आणि तीच कपाटात होती, कारण मिशोच्या काही पार्सल माझे इथं येणार होते, त्याच्यामुळं मला त्याच कपडे वेअर करायचे होते, परंतु दिवाळीच्यामुळे ते काही पार्सल वेळेवर भेटले नाही. मग ही कपाटातली जी साडी होती ना तेच मी घेऊन घेतली आणि वेअर केली. तर याला तसंच्या तसं लेबलच होतं आणि सर भरपूर लोकं म्हणत होते साडीचं लेबल काढलं नाही, लेबल काढलं नाही. कसा एकटीच्या मागं वन मॅन शो असतो ना, तर त्याच्यामुळे लेबल काढण्याचा, व्यवस्थित सजण्याचा सुद्धा वेळ नसतो आणि माझ्या मागं तर जिथं जावं तिथं काम आणि काहीच असते. तर आम्ही स्वयंपाकात मस्तपैकी आज म्हणजे मिक्स भाजी केली होती, वडे, भजे, कुरवड्या, पापड, खीर केली होती, अजून आमटी, कतली, असंच भरपूर काही जे काही महालक्ष्मीच्या वेळेस जेवणाला असते ना ते सर्व काही तयार केलेलं होतं. दोन ताटं गौराईचे, एक ताट दोन गौराईचं, एक ताट गौरी गणेशाचं होतं आणि त्यासोबतच खाली जे आईने लक्ष्मीपूजन केलेलं आहे ना तर त्याचं तू त्याचे त्यांचेसुद्धा मी नैवेद्य काढत होती. तर इथं आता नैवेद्याचं ताट वगैरे तयार करणं आहे आणि आता मी तुम्हाला माझी पूजा पण दाखवणारच आहे. तर अशी साधी भोळी सरळ पूजा केलेली आहे. मन तर उदास होतं आतून, कारण आमच्या साहेबांचा काही नंबर लागत नाही आहे, बिचारा कुठं आहे कुठं नाही तेच डोक्यात फिरत होतं. आणि गौराईला एकच सांगत होते की जिथं कुठं असेल तो सुखी समाधानी असू दे.
तर अशा पद्धतीने मी साधी सरळच पूजा मांडणी केलेली होती. तुम्ही बघू शकता की जे आपलं काय बोलतो आपण ते रा रास असते, म्हणजे गव्हाची रास, त्या ती रास घेतली होती. त्या रास एका राशीमध्ये गौराई ठेवल्या होत्या, दुसऱ्या राशीमध्ये गौरी गणेशा ठेवला होता. त्यासोबतच हे डेकोरेशन केलेलं होतं, हे फुलांच्या लळा वगैरे लावलेल्या होत्या, काही स्टिकर बोलवून घेतलेले होते मिशोवरून, लॅम्प पण मिशोचेच होते. आणि जे काही आपलं गोल्ड वगैरे आहे ते सर्व तिथं ठेवून दिलेलं होतं. आणि इथं मी आरतीची तयारी करत आहे. आ आणि जेवढी काही कॅश म्हणा, यूट्यूबचं पेमेंट, माझी सोन्याची अंगठी, कानातले, माझं गंठण, स्वराचं स्वराची चेन, हे सर्वांचे आम्ही त्याच दिवशी म्हणजे आपल्या गौराई म्हणजे शेवटी लक्ष्मीच आहेत, तर त्यांच्यासमोरच सर्व फराळाचं वगैरे. आणि एकाच दिवसात म्हणजे दोन दिवसा अगोदरच आम्ही आलो होतो, तर तुम्हाला माहितीच आहे. तर दोन दिवस साफसफाईमध्ये गेले, एक दिवस फराळामध्ये गेलं आणि एक दिवस शॉपिंगमध्ये, त्याच्यामुळे वेळ कसा गेला ना ते सुचतच नव्हतं. तर त्याच्यानंतर आम्ही आरतीचं ताट केलं, आरती वगैरे करून घेतली.
कामना पूर्ती जय देव जय. रत्नखचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नापुरे चरणी घागरी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव. लंबोदर पीतांबर.
अशा पद्धतीने आम्ही आरती वगैरे करून घेतली आणि खूप भारी वाटलं. जेव्हा गौराईला बाहेर काढलं ना, तुम्हाला सांगते अक्षरशः गौराई खूप अशा म्हणजे हॅपी होत्या, आनंदी होत्या, स्माईल करत होत्या. जसा एखाद्या मुलीला माहेरी आल्यानंतर आनंद होतो, सेम तसाच आनंद माझ्या गौराईला सुद्धा झालेला होता.
भैरव झाला. माता चुकून माफ करा आणि शांततेनं जेवण करा. यावर्षी आम्ही तुमचं आव्हान नाही करू शकलो सासूबाईमुळे, परंतु पुढच्या वर्षी आपण जोराशोरात तुमचं आगमन करणार आहोत. पण तुमच्या चेहऱ्यावरून तर वाटत नाही की तुम्ही नाराज आहे माझ्यावर, कारण तुमचे चेहरे एकदम हसरे आहे. ठीक आहे, मला माहिती आहे तुम्ही माझ्यावर कधीच नाराज होऊ नाही शकत. चला चला तुम्ही जेव्हा आम्ही बाहेर जातो थोड्या वेळ प्रसाद ठेवा त्यातला थोडा.
यावर्षीची दिवाळी खरंच खूप छान गेली. त्याच्यानंतर गौराईचं आरती केली, नैवेद्य अर्पण केला आणि काही म्हणजे नैवेद्य अर्पण केल्यानंतर जसं आपल्याला जेवताना शांतता पाहिजे, तर तसं आम्ही नैवेद्य अर्पण करून खाली आलेलो आहो. तर ही आहे आईची लक्ष्मीपूजनाची पूजा, कारण आईच्या इथं शॉप असल्यामुळे आई ही पूजा खालीच मांडत असते. आणि आईचं हेच म्हणणं होतं की दिवाळी ही मी माझ्या राहत्या घरी करणार, पुण्यात करणार नाही. परंतु मला खूप वाईट वाटत होतं, कारण माझं सर्व जे साहित्य आहे ते पुण्याला आहे, त्याच्यामुळे it's okay, next time मी दिवाळी माझ्या पुण्यातच साजरी करणार आहे. तर जे नैवेद्य आम्ही अर्पण गौराईला केलं होतं तेच ताट आम्ही जेवायला सगळ्यांना घेतलेलं आहे. आणि कसं फक्त नैवेद्यच अर्पण करायचा होता म्हणून आम्ही ऑलरेडी थोडा थोडा स्वयंपाक केलेला होता आणि तेच ताट आम्ही जे आहे गौराईला अर्पण केलं. आणि त्यांनी सांगितलं होतं की तेच ताट तुम्ही जेवण करायला घ्यायचं सगळ्यांनी. तर एका ताटात स्वरा आणि आई जेवायला बसली आणि एका ताटात स्वराज आणि मी जेवण करायला बसलेला आहो.
एवढं थकलं होतं ना दिवसभराच्या कामामुळे की अजिबात बाहेर जाण्याची इच्छा होत नव्हती, फटाके फोडण्याची सुद्धा इच्छा होत नव्हती. स्वराने सुद्धा मला भरपूर कामात मदत केली होती, त्याच्यामुळे ती पण भरपूर अशी त्रासलेली होती. म्हणजे ती म्हणे की ताई आई मी आता फटाके फोडत नाही. तर माझी पूजा मी तुम्हाला दाखवते जवळून. हे ते ब्रासलेट आहे जे मी हातात नेहमी वेअर करते. मला याचा खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला, भरपूर कामं भेटली. ते आहेत माझे जुने कानातले, ही आहे माझी सोन्याची अंगठी, हे आहे कानातले जे मी आईला करून दिले होते. त्यासोबतच ना ही ती कॅश आहे जी माझी मेहनतीची आहे, तर कॅश पण मी आणून काढ आणून ठेवली होती पूजेसाठी. हे माझं गंठण आहे, ही स्वराची चेन आहे आणि ही आहे चांदीचे नाणे जे कंपन्यांनी मला दिलेले होते. तर हे सर्व साहित्य आणि काजू कतली आणली होती प्रसादासाठी आणि फराळाचं. तर अशा पद्धतीने छोटं मोठं गौराईचं आगमन, डेकोरेशन आणि गौराईचं म्हणजे आगमन सोहळा मी केलेला आहे. आणि ही आहे साडी आणि माझी तयारी. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुम्ही सांगा. तर त्याच्यानंतर थोडेसे एक दोनच फुलझड्या वगैरे पेटवल्या आणि हे जे जेवण केलं होतं ते सर्व इथं झाकून ठेवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आई तर भरपूर थकलेली होती. आई तर म्हणे मला झोपायचं आहे, झोपायचं आहे. तर अशा पद्धतीने आम्ही तयारी वगैरे केली. नंतर आईला गादी वगैरे टाकून दिलेली आहे आणि आई झोपलेली आहे. तर आजचं माझं डेकोरेशन कसं आहे ते कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही नक्कीच सांगा. माझं डेकोरेशन, नैवेद्य, आरती वगैरे तुम्हाला कशी वाटली. तर झोपताना मग आम्ही फ्रेश झालो, कपडे वगैरे चेंज करून घेतलेले आहे. आणि स्वराज वेळेवरच बोलतो मला चिवडा पाहिजे, तर त्याला चिवडा वगैरे जेवण करायला दिलेला आहे. आईने एक महिना मोबाईल बघितला नव्हता, परंतु आता मोबाईल कसा बघते बघा. तर त्याच्यानंतर आता दरवाजे वगैरे बंद केलेले आहे, गौराईला माफी वगैरे मागितलेली आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय सर्वांना.